आज आपण आपली राष्ट्रीय प्रतीके पाहणार आहोत. आपला राष्ट्रध्वज तिरंगा. आपल्या राष्ट्रध्वजामध्ये तीन रंग आहेत, म्हणून आपण त्याला तिरंगा असे म्हणतो. आपले राष्ट्रगीत जन गण मन. आपले राष्ट्रीय गीत वंदे मातरम. आपले राष्ट्रीय चिन्ह सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेतलेला सिंहस्तंभ. आपले राष्ट्रीय बोधवाक्य सत्यमेव जयते. आपला राष्ट्रीय पक्षी मोर. राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. आपले राष्ट्रीय फूल आहे कमळ. राष्ट्रीय फळ आंबा. आपला राष्ट्रीय वृक्ष आहे वड. आपला राष्ट्रीय खेळ आहे हॉकी.